आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सुप्रीम कोर्टामध्ये दोन केसेस चालू आहेत. एक केस चालू आहे ती संपूर्ण देशातल्या सर्व कॅप्टिव्ह जे हत्ती आहेत, पाळीव हत्ती आहेत, ते वनतारालाच का पाठवले जातात अशा अर्थाची एक केस आहे. आणि त्या संदर्भामध्ये चौकशी करायला सुप्रीम कोर्टानं SIT नेमलेली आहे. आणि त्या SITनं मी माधुरी हत्तीबद्दल जे आंदोलन केलेलं होतं त्यावरून माझंही काही म्हणणं आहे काय, माझ्याकडे काही पुरावे आहेत काय, या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी म्हणून मला पाचारण केलेलं होतं. आणि मी साक्ष काल SIT समोर दिलेली आहे. मला जे वाटलं ते मी SIT समोर सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, माधुरी हत्तीच्या बाबतीत अपडेट अशी आहे की महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये विनंती केलेली आहे सुप्रीम कोर्टाला की आधीचा जो निकाल आहे तो बदलून माधुरी हत्तीवर चांगल्या पद्धतीनं वनताराच्या देखरेखीखाली नांदणीमध्येच मठामध्येच उपचार व्हावेत आणि महाराष्ट्रातल्या इतर हत्तींच्यावर सुद्धा आवश्यकता पडली तर उपचार व्हावेत, यासाठी 6-7 एकर जमीन मठाच्या मालकीची उपलब्ध करायला नांदणी मठ तयार आहे. आणि त्यामुळं पूर्वीची वनतारामध्ये माधुरीला पाठवण्याची जे का ऑर्डर आहे ती बदलून माधुरीला नांदणी मठामध्ये पाठवण्याची ऑर्डर द्यावी अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारचे वकील धर्माधिकारी यांनी सुप्रीम कोर्टासमोर मेन्शन केलं. त्याच्यावर 8 तारखेला सुनावणी झाली आणि आता पुढची सुनावणी शुक्रवारी आहे, त्याच्यामध्ये कदाचित निकाल होईल.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.